नमस्कार सख्यांनो, आपल्या स्वाद संवाद चॅनलमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्त खा आणि स्वस्त रहा. आता श्रावण महिन्याची चाहूल चालू झालेली आहे आणि सर्व आसमंतात हिरवळ पसरलेली आहे. तशीच ती आमच्या बागेतही पसरलेली होती. छान आळूचे पानं बागेमध्ये फुललेले होते. मोह आवरला नाही आणि ते आळूचे पानं मी तोडून घेऊन आली. आळूचे पानं बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आजची रेसिपी काय आहे.
बरोबर ओळखलं तुम्ही.
बरोबर ओळखलं तुम्ही.
आज आपण बनवणार आहोत आंबट गोड तिखट अशा क्रिस्पी आळूवड्या.
सर्वप्रथम आपण आधी आळूच्या पानांचे देठ कापून घेऊ आणि आळूचे पानं छान स्वच्छ धुवून टाकूया. त्यानंतर त्याच्या शिरा कापून घेऊ. शिरा कापून झाल्यानंतर लाटण्यानेही त्या शिरा दाबून घेतल्या तरी चालेल. त्यानंतर पानं परत स्वच्छ धुवून टाकायचे आहेत. पानं चांगले स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने छान पुसून घ्यायचे. पानं पुसून झाल्यानंतर आता आपण आपले पानं पुसून होत आहे. त्याआधी मी एका वाटीमध्ये गूळ आणि एका वाटीमध्ये चिंच भिजत टाकलेली होती. आता ती छान भिजून झाली असेल. आता आपण 2-3 हिरव्या मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घेऊन त्याचीवाली मिक्सरच्या जारमध्ये छान पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट करताना आपण यामध्ये थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्याने आळूच्या वडीला खूप छान चव येईल. यामध्ये तुम्ही 1 चमचा गरम मसालाही टाकू शकतात, पण मला गरम मसाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी याच्यात गरम मसाला टाकलेला नाही. आता एका बाउलमध्ये आपण बेसन पीठ घेऊया. बेसन पीठ मी 1.5 वाटी घेतलेलं आहे, कारण मी 8 पानं घेतलेले होते, त्याच्यासाठी वजनी प्रमाणामध्ये 150 ते 200 ग्राम असेल. आता त्याच्यामध्ये आपण मीठ, हळद, हिंग, लाल तिखट, जिरं, बडीशोप पावडर, ओवा असं सर्व टाकून घेऊ आणि 1 चमचा तेलही टाकूया. तेल टाकल्यामुळे छान याला बाइंडिंग तयार होतं.
हे पीठ आता आपण छान कालवून घेऊ आणि त्यानंतर जी पेस्ट आपण तयार केली होती तीही यामध्ये ॲड करूया आणि छान याची पेस्ट तयार करून घेऊया. ही पेस्ट करून झाल्यानंतर याच्यामध्ये परत आपल्याला 1 चमचा तेल टाकायचे आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर जर आपण तेल टाकलं तर त्याच्याने छान पदार्थाला क्रिस्पीपणा येतो. त्यानंतर आपण यामध्ये तीळही टाकूया 1 चमचा. छान आपलं बॅटर तयार झालं आहे. आता आपण आळूचे पानं घ्यायचे आणि चहूबाजूंनी पानांना छान असं ते बॅटर लावून घ्यायचं आहे. ते एक पान झाल्यानंतर त्याच्यावर उलट दिशेने दुसरं पान ठेवायचं आणि त्यालाही छान आपली पेस्ट लावून बॅटर लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण एकावर एक असे 4 पानं ठेवूया आणि त्याला छान बेसनाचे बॅटर लावून घेऊ आणि या चारही पानांची गोल गोल गुंडाळून असा एक रोल तयार करायचा आहे. हा रोल तयार करून झाल्यानंतर आपल्याला एक जाळीची डिश घ्यायची, त्याला आपण तेल लावून घ्यायचं आणि हा आपला रोल त्याच्यावर ठेवून द्यायचा. अशा पद्धतीने माझ्याकडे 8 पानं होते, 4-4 पानांचे मी 2 रोल तयार करून घेत आहे आणि डिशमध्ये ठेवत आहे. मैत्रिणींनो, जर तुमच्याकडे ओला नारळ असेल तर जे आपण बेसनाचे बॅटर केले होते त्याच्यामध्ये 1 वाटी तुम्ही तो नारळाचा चवही घालू शकतात. त्याच्यामुळे वडी खाताना जी घशामध्ये दाटते ना, तर ती दाटत नाही. आता आपण आपल्या रोलला वरून तीळ लावून घेऊया. अशा पद्धतीने छान आपले रोल तयार झाले आहेत. आता कुकरमध्ये पाणी ठेवून त्यामध्ये रिंग ठेवू आणि त्या रिंगवर आपली डिश ठेवून देऊ. वरून झाकण ठेवून द्यायचं आहे. हे आळूचे रोल आपण 20 ते 25 मिनिटात वाफवून घेऊ. 25 मिनिटांमध्ये छान वाफले जातात हे. आता आपण एक टूथपिक घेऊ आणि आपला रोल शिजला आहे का नाही ते चेक करून घेऊ. 25 मिनिटांनंतर रोल छान शिजला जातो. आता आपण याला थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर छान त्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही या वड्या कापू शकतात. जाड किंवा बारीक तुम्हाला जसे पाहिजे तशा त्या वड्या कापून घेऊ.
या अळूवड्या मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून छान मंद आचेवर शालो फ्राय करणार आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही छान तेलामध्ये क्रिस्पी तळून घेऊ शकतात. मला या शालो फ्राय करायच्या होत्या म्हणून मी त्या शालो फ्राय करत आहे. छान मंद आचेवर याला आपण शालो फ्राय करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी याच्यामध्ये चिंचाचा कोळ टाकला होता. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही दहीही टाकू शकता. दही टाकायचं नसेल तर एक लिंबू पिळला तरी चालतो, नाही तर मग आमचूर पावडर टाकली तरी चालते. याच्यामुळे आळूच्या पानांनी जो घशामध्ये खवखव होते ती होत नाही. त्यासाठीच आपल्याला याच्यामध्ये आंबट काहीतरी टाकावं लागतं. आता आपल्या वड्या छान शालो फ्राय करून झालेल्या आहेत. आपण आता परत त्या थोड्या क्रिस्पी करूया. त्यासाठी पॅनमध्ये आपण जिरं, मोहरी, तीळ, कढीपत्ता, कोथिंबीर असं टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ज्या शालो फ्राय केलेल्या वड्या होत्या त्या परत आपण क्रिस्पी करून घेऊ. खूप छान लागतात. या पद्धतीने एकदा नक्की तयार करून बघा तुम्ही आळूच्या वड्या. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे.